नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण तोंडलीची सुकी भाजी याची रेसिपी आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ न लावता आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी अर्धा किलो प्रमाणामध्ये मी इथं बाजारामधून बघा अशा प्रकारे तोंडली घेतलेली आहे. तोंडली ही तुम्हाला सर्वांना माहिती असेल, हिला मराठी शब्द म्हणजेच तोंडली म्हणतात. आता हिला म्हणजेच तोंड आल्यानंतर अगदी तुम्ही अशाच प्रकारे स्वच्छ धुवून घेतलं आणि अशाच प्रकारे जर खाल्ले ना तरीही चालतात. आज आपण याची भाजी बनवणार आहोत. तर मी इथं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे सर्व तोंडली. त्यानंतर इथं सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे मी इथं तोंडलीच्या अशा एका तोंडलीच्या 4 फाका मी इथं फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर गॅसवरती मी कढईमध्ये टाकलेलं आहे 2 चमचे तेल. तेल छान असं तापलं की आपण यामध्ये टाकूया 5-6 कढीपत्त्याची पानं आणि कढीपत्ता छान असा याच्यामध्ये तळला गेला की त्यानंतर यामध्ये आपण टाकूया बारीक चिरलेला कांदा. अगदी 2 ते 3 मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून मी इथं घेतलेले आहेत. आता कांदा हे तेलामध्ये आपण मध्यम आचेवरती छान असा परतून घेऊया. तोपर्यंत सोबतच टाकूया इथं एक पिकलेला टोमॅटो, तो देखील मी असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो देखील आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो देखील छान असा परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये काही मसाले घालूया. त्यामध्ये एक छोटा चमचा हळद पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट पावडर, त्यानंतर यामध्ये घरगुती मसाला 1 चमचा मी इथं घेतलेला आहे. तो देखील छान असा म्हणजे हे सर्व मसाले आपण परतून घेऊया आणि चिरलेली तोंडली यामध्ये आपण परतून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनिटं छान अशी ही तोंडली आपण परतून घेणार आहोत आणि सोबतच यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व परतून घेऊया आणि त्यानंतर बघा आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी. थोडंसं पाणी टाकून यावरती झाकण ठेवूया आणि एक 5 ते 10 मिनिटं मंद आचेवरती आपण ही भाजी शिजवून घेऊया. तर बघू शकता भाजीमधील सर्व पाणी कमी झालेलं आहे, भाजी अगदी सुकी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं आपली ही तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. आता ह्या तोंडलीची ज्या फोडी आहेत ना त्या तुम्ही अशा प्रकारे लांब न करता अगदी बारीक आकारामध्ये जरी चिरल्या ना तरीही चालतील, पण मी अशा लांब केलेल्या आहे. जसं आपण सुक्कं वांगं बनवतो अगदी त्याच प्रकारे मी इथं या भाजीच्या फाका करून घेतल्या होत्या. तर बघू शकता आता ही तोंडली खाण्याचे फायदे काय आहेत ते मी तुम्हाला सांगत आहे. पोटाच्या सर्व विकारापासून तोंडली ही एकदम लाभकारी आहे, गुणकारी आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला तोंड आले असेल तर तुम्ही अशा प्रकारे बाजारातून आणल्यानंतर ही तोंडली स्वच्छ पाण्याने धुवून अशीही खाऊ शकता. त्यामुळे तोंड येण्याची समस्या उद्भवत नाही आणि आराम देखील मिळतो. सोबतच जर तुम्हाला बीपी किंवा उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर तुम्ही नियमितपणे तोंडली खाऊ शकता. सोबतच यामध्ये रक्तदाब देखील नियंत्रित राहतो. नियमितपणे तोंडली खाल्ली तर मधुमेहासारखा आजार उद्भवत देखील नाही. वारंवार येणारा सर्दी ताप यावर देखील नियंत्रित होते. हे आहे सर्व तोंडली खाण्याचे फायदे. मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये.